हे जे आहे या ठिकाणी आपलं 1.7 150 एम्पेअरचं हे आपलं inverter येतं. अतिशय कॉम्पॅक्ट आहे. हा माझा मेन्स आहे. हा मेन्सचा बंद केला तर रीड करायला त्यामुळे थोडा वेळ लागतो, त्या कलर भरपूर आहे त्यात. हा एक फॅन चालू आहे आणि मोस्ट म्हणजे आपलं इथे AC पण चालू आहे.
हां हां अच्छा, आपला हा AC पण त्याच्यावर चालू आहे.
AC पण आपला त्याच्यावरती चालू आहे. ते एक छोटासा ऑफिस सेटअप तुम्ही बघू शकता या ठिकाणी. आणि आपला हा AC पण या ठिकाणी तुम्हाला दाखवू शकतो, तो चालू आहे.
तर आपलं नेक्स्ट प्रॉडक्ट आहे AC, air condition.
AC Air condition आहे,
बरं, म्हणजे बाकीचे AC जे आहेत अदर कंपनीचे ते 18 युनिट दिवसाला खर्च करतात, ते हे फक्त 6, म्हणजे 1/3 युनिट जर इलेक्ट्रिसिटीवर चालवलं तर.
6 युनिट. आणि हा या लाईटला तुम्हाला कुठे इलेक्ट्रिसिटीची गरज नाही, कारण याच्या बॅक साईडला तुमचं पॅनल लावलेलं आहे.
अच्छा,
तर आपल्याकडे हे येतं BLDC fan येतो.
अच्छा,
28 वॉटचा फॅन असेल तर साधारण 36 तासाला याचं एक युनिट तुमचं येतं.
36 तासाला एक युनिट.
एक तुम्हाला या ठिकाणी दिसेल की हे solar फ्रीज म्हणून तुम्हाला इथे दिसतं.
अच्छा, इथं solar फ्रीज. तर इथे या ठिकाणी हे बसवलेलं आहे तुम्ही, पण इतक्या छोट्याशा जागेमध्ये हे बसलेलं आहे. तर या ऑफिसमधल्या सर्व गोष्टी चालतातच आहे, पण इकडे पाठीमागं जे पॅकेजिंग युनिट आहे त्यांचं, तर 10 ते 12 सिस्टीम्स आहेत. लाईट वगैरे नसेल तर ते पूर्णच्या पूर्ण ह्या सर्व मशिनरी inverter वर चालत आहेत. लाईटचा बॅकअपचा इश्यू पूर्ण सॉल्व्ह झालेला आहे. त्यावेळेस लाईट नसते त्यावेळेस पूर्ण हे चालत आहे. सर नमस्कार.
नमस्कार
सर, तर आज आलो आहे आपण मोझेटाच्या ऑफिसमध्ये, आकुर्डी येथील ऑफिसमध्ये आलो आहे. तर आपण विजेच्या संदर्भातील काही नवीन युनिक इफिशियंट असे प्रॉडक्ट पाहणार आहोत. तर आपल्याबरोबर कंपनीचे योगेश जे आहेत, तर ते आपल्याला कंपनीचे काही नवीन उपकरणे दाखवतील. तर सर सांगा, आज काय दाखवणार आहात आम्हाला आणि कसं काय म्हणजे त्याविषयी सांगा थोडं.
श्यामजी, स्वागत आहे तुमचं मोसाटामध्ये. आणि हे जे आपण जे प्रोडक्ट दिलेलं आहे ते आपण आता लाईव्ह बघणार आहोत, ज्यामध्ये ते इक्विपमेंट कशा प्रकारे चालतात आणि त्याचा युसेज कसा होतो.
अच्छा.
एक ट्रेडिशनल वेमध्ये पूर्वी inverter चा एक बॅकअपचा सेटअप होता, कसं लोक वापरायचे, त्याचे ॲडव्हान्टेज आणि डिसॲडव्हान्टेज आपण मध्ये मध्ये बघत राहते.
अच्छा.
आता आपण लाईव्ह बघणार आहोत की जे आपण आत्ता आपल्या ऑफिसमध्ये ठेवलं एक एक्सपिरियन्स झोन केलेला आपण, त्या एक्सपिरियन्स झोनमध्ये तुम्हाला ते बघायला मिळेल की क्या प्रकारचे इक्विपमेंट चालत आहेत आपले आणि कशा प्रकारे ते वापरले जाते, हे आपण बघूया.
ओके.
हे जे आहे या ठिकाणी आपलं 1.7 केचं आणि 150 एम्पेअरचं हे आपलं inverter येतं.
अच्छा. अच्छा.
आणि याच्यामध्ये आपण जी लावली ती लिथियमची PO4 battery म्हणजे तर ही बॅटरी या ठिकाणी आपण इन्स्टॉल केलेली आहे. अतिशय कॉम्पॅक्ट आहे आणि त्यामध्ये इन्क्लुडिंग तुमचं inverter आहे. याची साईज बघायला घेतली तर साधारण 1.5 बाय 1.5 फुटाची ही साईज येईल.
अच्छा.
एवढ्या छोट्या साईजमध्ये आपण हे डिझाईन केलेलं आहे आणि हे या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळू शकतं.
हां हां. अच्छा.
याचंच थोडक्यात सांगायचं झालं तर या ठिकाणी हे दोन स्विच दिलेले आहेत आपण. ठीक आहे. हा जो एक स्विच दिलेला आहे हा आपल्याला ऑफिसमध्ये जो जातोय, हा जो पॉईंट आहे ऑफिसमध्ये जाणार जे आउट आहे इलेक्ट्रिसिटी जी जाते तो हा पॉईंट आहे आणि हा माझा मेन ग्रीडचा कनेक्टेड आहे.
हां हां.
म्हणजे याला जी पॉवर सप्लाय लागली हा येतोय, हा कधी मी बंद केला त्याच्याच बघितलं असेल तुम्ही थोडंसं ब्लिंक झालं असेल लाईट, इमिजिएटली तुमचं ते शिफ्ट झालेलं आहे inverter वरती.
अच्छा.
ठीक आहे. सेकंड हा लाईट हा माझा मेन्स आहे, हा मेन्सचा बंद केला तर माझं या ठिकाणी जे मेन्सवरचे जे कनेक्टेड लाईट केले होते मी डायरेक्टली तर ते मी या ठिकाणी ठेवलेले होते. पण हे स्विच बंद केल्याने तुम्हाला inverter च्या बॅकवर शिफ्ट होतं.
हां हां. अच्छा.
ठीक आहे.
आता काय कारण याचे फीचर्स तर सांगाच, पण त्याआधी आम्हाला ऑपरेटिंग करून दाखवा तुम्ही की आता समजा आपण मेन्स बंद केलं त्याच्यावर काय काय गोष्टी चालतात थोडंसं ते लाईव्हमध्ये दाखवा.
येस, हे inverter लावलं आहे. जसं तुम्हाला सांगितलं इथून माझा बॅकअप या ठिकाणी मेन्समध्ये आलेला आहे.
मेन्स. हां हां.
हा माझा मेन्स आला आहे आणि हा माझा बॅकअप आहे.
हो.
हा ज्या ठिकाणी आपल्या ऑफिसमध्ये किंवा घरामध्ये ज्या ठिकाणी जातो, जसं तुम्हाला सांगितलं.
हां हां. आता जर आपण मेन्स बंद केलं फॉर एक्झाम्पल, आता बंद करा मेन्स.
हां,
ओके. हां.
नाही, हा मेन्स म्हणजे हा माझा पॉवर सप्लायचा डायरेक्ट बॅकअप आहे.
अच्छा.
हा बॅकअप हा इथे जातो, म्हणजे ऑफिसचा बॅकअप आहे हाच.
हां हां हां.
म्हणजे मी ऑफिसचा लाईट पूर्ण इथे कट केलेले आहेत.
अच्छा, म्हणजे MSEB light cut केली तुम्ही हे बटन दाबल्यानंतर.
नाही, हा माझा याचा जो बॅकअप आहे याचा बॅकअप मी पुढे पाठवलेला नाही inverter थ्रू.
अच्छा. बरं.
आणि हा माझा मेन्स इकडचा, हा मेन्स मी बंद केला ते माझं शिफ्ट झालं इकडे.
अच्छा. हां हां. अच्छा, म्हणजे आता मेन्स ची लाईट बंद आहे, जे काय चालू आहे ते inverter वर चालू आहे.
हां हां, inverter चालू असेल. हां,
आम्हाला आता दाखवा साधारणपणे. आता आपला इथे फॅन पण दिसतोय, प्रिंटर पण आहे, थोडंसं चालून दाखवा.
मी सांगतो तुम्हाला एक थोडंसं दाखवायचं झालं तर आतमध्ये या. तत्वेरी तुम्हाला दाखवलं की आपले जे ट्रेडिशनल वेने जे पूर्वी बॅटरी याची ती या टाईपची बॅटरी येते ज्याला आपण लीड ॲसिड बॅटरी. आम्ही हे जस्ट एक बॉक्स ठेवलेला आहे आणि हा जस्ट लोकांना दाखवला की हा बॉक्स आणि ही जी बॅटरी आहे थोडं इकडे सरकून दाखवलं, ती बॅटरी खूप जड असते. हा एम्प्टी बॉक्स आहे. या बॅटरीच्या साईजने कधी बॉक्सची साईज म्हटली ती खूपच छोटी कॉम्पॅक्ट आहे ही.
हां हां हां.
ठीक आहे. म्हणजे तुम्हाला एवढं हा लो ठेवायची गरज नाही आहे. याच्यामध्ये लीड ॲसिड तुम्हाला टाकायची गरज नाही आहे. याच्यामध्ये तुम्हाला मेंटेनन्सची गरज नाही आहे. तर या सगळ्याचा बेनिफिट तुम्हाला याच्यामध्ये मिळतो. प्लस हे
म्हणजे आता मला एक प्रश्न विचारायचा आहे की आता ही जी बॅटरी इथं, तर या अशा किती बॅटऱ्या याच्यावरून जोडावं लागल्या असत्या जर हे inverter जर नसतं तर?
हां ओके, ही जी बॅटरी आहे ही 150 एम्पियरची बॅटरी आहे आणि 12 व्होल्टची बॅटरी आहे.
हां हां हां. अच्छा.
आणि आपल्या inverter मध्ये जे दिलेली आहे ती आपली 150 एम्पियरची बॅटरी आहे आणि ही 48 व्होल्टची बॅटरी आहे.
हां हां.
म्हणजे ही कधी याचं बॅकअपमध्ये बघितलं व्होल्टेज वाईज याचा सप्लाय म्हटलं आपण लोडप्रमाणे तर तो साधारण तुमचा त्या ठिकाणी याच्या 4 बॅटऱ्या लागतील.
हां हां.
तर एवढ्या छोट्याशा कॉम्पॅक्टमध्ये आपलं हे लिथिनियम फॉस्फेटची जी बॅटरी आहे ही त्या ठिकाणी आपण इन्स्टॉल केली आणि याच्यामध्येच आपलं इनबिल्ट inverter आहे, inbuilt inverter plus battery lithium.
हां हां. अच्छा. अच्छा, म्हणजे साधारणपणे अशा 4 बॅटऱ्या लागल्या असत्या आणि प्लस inverter वेगळं लागलं असतं.
तर हे असं कॉम्पॅक्ट आहे. 4 बॅटरी लागल्या सर, inverter वेगळा.
जर हे inverter इथं नसतं तर भरपूर म्हणजे कमी जागेमध्ये बसते, अगदी छोट्याशा.
येस येस येस,
तर आता आम्हाला याचं वर्किंग म्हणजे चालतंय काय ते दाखवत.
दाखवतो दाखवतो. हे एक आमचं एक युनिट आहे. हे आमचं एक छोटंसं रेसिडेन्शियलसाठी किंवा छोटं ज्यांचे की स्मॉल इंडस्ट्रीज असते, ठीक आहे. एक बऱ्याच ठिकाणी बघायला मिळतं की केबिनमध्ये आपले AC लावले असतात,
म्हणजे 1700 वॉटपर्यंत त्यांचा लोड आहे, त्यांच्याकडे हे चालू शकतं.
ते त्यांच्यासाठी वापर.
अच्छा, ते दुसरं.
त्याच्यावरती कधी गेलं गेलं तर हे आमचं एक डेमो आम्ही या ठिकाणी ठेवलं आहे. या ठिकाणी आपण असं सर्किट दाखवलेलं आहे. याच्यामध्ये तुमचं 3400 आणि 5000, ठीक आहे, म्हणजे 3.4 आणि 5 kVचा आपण inverter याच्यामध्ये देतो.
अच्छा.
आणि यामध्ये बॅटरी बॅकअप कसा हवा आहे तुम्हाला, म्हणजे त्यामध्ये तुमचं या दोन्हीमध्ये कम्पेअर केलं तर बॅटरी बॅकअपसाठी आपण 150 एम्पियर देतो. त्यामध्ये परत आपण 300 एम्पियरची बॅटरी असेल आणि त्यामध्ये अजून 450 एम्पियरची बॅटरी असेल.
हां हां. अच्छा, म्हणजे बॅटरीच्या अँपिअरमध्ये व्हेरिएशन आहे, पण हे तेच आहे, म्हणजे 1.7.
हो, बॅटरीमध्ये आहे आणि inverter मध्ये पण आहे. लोडवरती आपण 1.7, 3.4 आणि 5 kV असे आपले तीन प्रकारचे आपले inverter येतात. त्यामध्ये
सध्या आपल्याकडे हे 1.7चं मॉडेल आहे आणि हे 3, हे किती याचं?
याच्यामध्ये सेम असंच मॉडेल येतं ज्यामध्ये 3.4 आणि 5 kV हे सेम मॉडेल येतं.
हां हां हां.
बॅटरी साईज हीच आहे, बरोबर, साईज हीच येणार ते.
अच्छा, साईज तेवढीच येते, फक्त बॅटरी आणि हे वेगळं आहे. अच्छा अच्छा, म्हणजे 1.7साठी ही इतकी छोटीशी साईज आहे आणि 3.4 आणि 5 किलोवॅटसाठी इतकी, म्हणजे ती पण काय फारशी मोठी वाढलेली नाही आहे.
हो,
म्हणजे अगदी याच बॅटऱ्या आपल्याला 10-12 तिथं 20 बॅटऱ्या लागल्या असते कदाचित, तर ते इतक्या छोट्याशा जागेत बसले. तर आता मॉडेल्स तर आहेत, त्याचे 3 मॉडेल्स आहेत. तर याचं थोडंसं आम्हाला वर्किंग दाखव.
तर मला याच्यावर चालणार इक्विपमेंट जे आहे, आता आपला हा ऑफिसचा छोटासा एक सेटअप आहे, तो तर आपला साधारण 7 ते 8 तासच आपल्याला या 150 एचच्या बॅटरीवर आपल्याला येतोय.
हां हां.
याच्यावर चालतं काय तर आपण हे बघूया. या ठिकाणी आपलं प्रिंटर आहे, ठीक आहे.
अच्छा.
याला एक कनेक्ट केलं तर तुम्हाला बघू शकता की मेन बऱ्याच ठिकाणी बघायला येतं की प्रिंटर बाबा inverter वरती चालत नाही, ठीक आहे.
अच्छा.
बऱ्याचदा हा प्रॉब्लेम येतो की कमर्शियल याच्यामध्ये माझे ई-वे बिल थांबतात, माझं इन्व्हॉइसिंग थांबतं, ट्रान्सपोर्टर बाहेर येऊन उभा राहतो, तो ओरडत असतो की साहेब गाडी सोडा. आणि असं खूप ठिकाणी बघण्यात येत आपल्याला की तुम्हाला पॉवर बॅकअप नसल्यामुळे किंवा इलेक्ट्रिसिटी नसल्यामुळे हे सगळे कामं रखडतात, तुम्हाला ते वेळेवरती मिळत नाही, ठीक आहे.
अच्छा.
आणि डिस्पॅचेस तुमचे त्यामुळे डिले होतात. तर हे अवॉइड करण्यासाठी म्हणून आपण जे कस्टमाइजचे आपण inverter जे बनवलेले आता जे आपण आता बघितलेले आहेत, ठीक आहे, तर त्याच्यावरती आपलं प्रिंटरही चालतं. आता हे जे आपण inverter 1.7 किंवा 150 एम्पियरची जी बॅटरी लावलेली आहे त्याच्यावरती आरामात तुमचे 3-4 फॅन, ठीक आहे, 1-2 प्रिंटर, एक AC, तुम्हाला हा आरामात बॅकी तुम्हाला बॅकअप मिळालेला असतो त्या ठिकाणी. आता याच्यावरती आपण बघू की याची एक मी जस्ट एक डेमोसाठी तुम्ही येणार सांगितलं होतं, हे आमचं एक ब्राउशर आहे ज्यामध्ये प्रोजेक्टसाठी हे असा एक कलर आहे.
हां हां हां.
तर याचा मी एक प्रिंट एक काढून दाखवतो एक.
आता हे सर्व inverter वर चालू आहे.
हे सगळं inverter वरती चालू आहे. तुम्ही बघू शकता की याच्यामध्ये आपण हे प्रिंटर कनेक्ट केलेलं आहे आणि याची आपण एक स्कॅन केलेली कॉपी आपण त्याला थोडक्यात म्हणता येईल झेरॉक्स.
अच्छा.
ठीक आहे, ते करतो आणि प्रिंट पण तुमचं यामध्ये निघतात आहे.
अच्छा, प्रिंट पूर्ण निघून देऊ.
तो हेवी फाईल असते ती पूर्ण रीड करायला, त्यामुळे थोडा वेळ लागतो, त्यामध्ये कलर भरपूर आहे त्यात.
ठीक.
या प्रकारचं हे प्रिंट काढू शकतो आपण याच्यामध्ये आणि हे निघतात.
अच्छा, बरं. आपल्या ऑफिसमधलं प्रिंटर चालू आहे, त्यानंतर हा फॅन पण त्याच्यावर चालू आहे.
हो, आम्ही एक जस्ट तुम्ही येणार म्हणून आम्ही एक जस्ट एक फॅन दाखवला होता इथे.
हां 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 हां.
हा एक फॅन चालू आहे आणि मोस्ट म्हणजे आपल्या इथे AC पण चालू आहे.
अच्छा, आपला हा AC पण त्याच्यावर चालू आहे.
AC पण आपला त्याच्यावरती चालू आहे. ते एक छोटासा ऑफिस सेटअप तुम्ही बघू शकता या ठिकाणी आणि आपला हा AC पण या ठिकाणी तुम्हाला दाखवू शकतो, तो चालू आहे. चल तुम्हाला मी दाखवतो आता बाकीचे इक्विपमेंट कसे काय प्रकारे चालत आहेत ते.
हां हां
ठीक आहे, जसं तुम्हाला सांगितलं की आपण जे आहे जे इनोव्हेशन नेहमी आपण करत असतो.
हां हां.
ठीक आहे, आणि कंपनीचे फाउंडर डायरेक्टर जे आहे ते सायंटिस्ट आहे आणि IIT कानपूरमध्ये इन्क्युबेशनमध्ये आपण या ठिकाणी काम करत असतो. एक आपलं जे डिव्हाइस जे आहे हे आपण म्हणतो याला solar AC,
अच्छा, मग आपलं नेक्स्ट प्रॉडक्ट आहे AC, air condition.
air condition आहे.
बरं, हे आपल्याला इथं दिसतंय, हे एक मॉडेल येत आहे.
हे एक मॉडेल आपलं या ठिकाणी.
हां हां.
ठीक आहे, एक आपण डेमो मॉडेल या ठिकाणी लावलेलं आहे ज्यामध्ये लोकांना सांगू शकतो की आपलं हे जे solar AC आहे तर हे तुमचं solar panel वर चालतं.
बरं. हां. अच्छा, म्हणजे डायग्राम काढली, वर्किंग डायग्राम आहे.
याच्या ही वर्किंग डायग्राम आहे.
जसं solar, हां, solar ला जर आपण जोडलं तर इथून ते इनपुट घेऊन inverter, inverter टू अशा पद्धती.
येस येस येस. inverter टू या प्रकारे ACला तुम्हाला कनेक्ट होता येतं.
बरं, हे ACचे किती मॉडेल्स आहेत आणि एनर्जी कन्झम्पशन वगैरे कसं आहे त्याविषयी सांगा थोडं.
ओके, ACचे आपल्याकडे टोटल 4 मॉडेल येतात. इन शॉर्टमध्ये सांगायचं झालं तर बायफर्केशन करायचं म्हटलं तर आपण या ठिकाणी 2 प्रकारे करता येऊ शकतं. एक आपला डायरेक्टली solar येतं, सेकंड दुसरं येतं आपलं solar प्लस ग्रीडवर grid.
Solar plus grid, म्हणजे एक डायरेक्ट इलेक्ट्रिसिटीवर चालणार एक आहे, त्यानंतर एक solar प्लस इलेक्ट्रिसिटीवर चालणार आहे, त्यानंतर एक डायरेक्ट solar वर चालणार आहे आणि एक BDS म्हणून असं काहीतरी, असे 4 मॉडेल्स आहेत. ओके, तर मग आता जसं समजतंय की solar वर चाललं तर जवळपास फ्रीमध्ये चालू शकते जवळपास.
करेक्ट. solar कधी सांगायचं झालं तुम्हाला तर solar थ्रू inverter ला आपलं कनेक्शन या ठिकाणी मिळतं आणि inverter थ्रू जे काही दिवसभरामध्ये पॉवर कन्झम्पशन जे काही solar थ्रू जनरेट झाली असेल ती solar वर आपण AC त्या ठिकाणी आपण लावू शकतो.
अच्छा.
सेकंड ऑप्शन दिलं की आपलं हे जे inverter हे हायब्रिड inverter आहे.
म्हणजे ते तुमचं solar दिवसा solar एनर्जीवर चालणार आणि संध्याकाळनंतर ते तुमची जी ग्रीड असते ते ग्रीडवर ऑटो शिफ्ट होणार ते आणि त्यावर ते चालणार ते.
अच्छा, बरं, जे आपलं इलेक्ट्रिसिटीवर चालणारं मॉडेल आहे तर ते डेली किती युनिट्स घेतं त्याविषयी सांगा थोडं.
ओके, खूप चांगला प्रश्न विचारला तुम्ही. नॉर्मली आपण जे ट्रेडिशनल वेमध्ये बघतो आपण आत्ता, ठीक आहे, तर त्यामध्ये आपल्याला असं दिसतं की एक बाहेरचं कुठलाही ब्रँड असेल तर आपण तुम्ही गुगलही कधी केलं तर साधारण 1.5 टनचा AC असतो तो ताशी 1.5 युनिट म्हणजे आपण 1.5 युनिट असं तो कन्झम्पशन करतो. आणि ऑफिसचं वर्किंग आवर्स कधी बघितलं आपण या ठिकाणी तर ते साधारण आपल्याला बघता येईल की सकाळी एक 8:30-9 वाजता तुमचं ऑफिसचे एक लोक वॉकिंग चालू करतात आणि संध्याकाळी एक 8:30-9 वाजेपर्यंत, 7:30-8 वाजेपर्यंत एक कॅल्क्युलेट केलं तर साधारण 12 तास असतं. आपण 12 तासाच्या कॅल्क्युलेशनमध्ये बाहेरचे जे ब्रँड आहेत ते 1.5 युनिटप्रमाणे कधी घेत असतील तर आपलं त्यांचं जे कन्झम्पशन जे आहे ते कन्झम्पशन 1.5 इंटू 12 आपण कॅल्क्युलेशन केलं ते 18 युनिट होतं, बरोबर आहे.
हां.
आपण एक कमी जास्त रूमच्या साईजप्रमाणे कॅल्क्युलेट कधी केलं आपण कन्सिडर साधारण 18 युनिट त्यांचं येत असेल तर आपलं हे जे युनिट आहे हे युनिट तुम्हाला 12 तासाला फक्त आणि फक्त 6 युनिटच ते कन्झ्युम करतात.
अच्छा, म्हणजे बाकीचे AC जे आहेत अदर कंपनीचे ते 18 युनिट दिवसाला खर्च करतात, ते हे फक्त 6 म्हणजे 1/3 युनिट जर इलेक्ट्रिसिटीवर चालवलं तर.
6 युनिट. आणि हे जे आपण सांगतोय हे माझं विदाऊट solar ACचं सांगतोय तुम्हाला आणि
अच्छा, जे विदाऊट solar ACचं मॉडेल आहे त्याच्यासाठी.
त्याच्यासाठी येते.
हां, solar
आणि solar AC कधी घेतलं आपण तर त्या ठिकाणी तुमचं 2.5च युनिट ते त्या ठिकाणी कन्झ्युम होतं,
म्हणजे दिवसाला फक्त 2.5 युनिट,
दिवसाला 2.5 युनिट होणार. आणि रात्री परत तुमचं नॉर्मल ग्रीडवर कनेक्ट झालं तर ताशी 0.5 युनिट असं आपण कन्सिडर करतो. 0.5 युनिट इंटू 12 केलं आपण तर ते साधारण तुमचं 6 युनिट त्या ठिकाणी ते कन्झ्युम होतं ते,
रात्री. अच्छा, म्हणजे solar वर जोडलं तर 6 युनिट, कारण की दिवसभर सूर्य असतो, रात्री परत ते ग्रीडवरच चालणार आहे.
बरोबर.
तर एकदम एनर्जी एफिशियंट आहे. तर अजून कुठला प्रॉडक्ट दाखवतो सर आम्हाला याच्यामध्ये?
याच्यामध्ये जसं तुम्हाला सांगितलं inverter बद्दलचं सांगितलं, व्हेरियंट सांगितलं, solar बद्दल पण आपण आता बोललो. त्या व्यतिरिक्त आपण बंगलोज असेल, शेत असेल किंवा सोसायटीज असतील तर त्या ठिकाणी आपण हा solar स्ट्रीट लाईट दिलेला आहे की आणि ज्याला आपण रिमोट दिलेला आहे.
अच्छा.
हा या लाईटला तुम्हाला कुठे इलेक्ट्रिसिटीची गरज नाही, कारण याच्या बॅक साईडला तुमचं पॅनल लावलेलं आहे, ठीक आहे.
अच्छा.
आणि याची वॉरंटी 25 वर्षाची असते.
या हां.
हा, आणि हा जो हा solar वर चालतो याला एक बटन दिलेलं आहे. हे बटन फक्त तुम्हाला ऑन ऑफ करायचं आहे, ठीक आहे.
हां हां.
हे तुमचा लाईट चालू होतो या ठिकाणी आणि जसं दिवसा सूर्यप्रकाश यायला लागेल तर तसं हे जे पॅनल आहे हे चार्ज होणार. आणि तुम्ही बघितलं माझा हात तर या ठिकाणी हे ॲटोमॅटिकली तुमचं बंद होतं, कारण याच्या खाली जो लाईट आहे तो अंधार झाला.
अच्छा.
एक सर्टन टाईमनंतर एक सेन्सर लावला याला, तो ऑटो स्टार्ट होणार संध्याकाळी आणि दिवसा बंद होणार आपोआप तो. आणि हे रिमोट दिलेलं आहे ज्यामध्ये तुम्हाला याचा ब्राईटनेस कमी जास्त करता येतो.
अच्छा, म्हणजे खालूनच हा उंचीवर लावलेला.
लावलं तुम्ही, कारण याला तुम्ही ऑन ऑफ तर करायची आवश्यकता नाही आहे. पण इनकेस तुम्हाला असं वाटलं की नाही मला हा बंद करायचा आहे किंवा जास्त वेळ प्रकाश येतो, त्याचे बरेच वेरियस रिझन्स आहेत ज्यामुळे आम्ही त्याला रिमोट दिलेलं आहे. हे मार्केटची डिमांड पण होती, त्याप्रमाणे आपण या पॅनलला या ठिकाणी तो रिमोट दिलेला आहे तो.
काय प्रॉडक्ट आहेत अजून मग या व्यतिरिक्त? एनर्जी एफिशियन्सी जबरदस्त आहे. आत्तापर्यंत जे प्रॉडक्ट पाहिलं आपण, आता पुढे दाखव अजून काय काय आहे.
यानंतर आपल्याकडे हे येतं BLDC fan येतो.
अच्छा
हा जो फॅन आहे, या फॅनमध्ये काय की हा फॅन फक्त 28 वॉटवर चालतो.
अच्छा.
या फॅनचं कन्झम्पशन जे आहे किंवा याचं जे पॉवर जी मिळते 28 वॉटचे. ट्रेडिशनल वेमध्ये कधी तुम्ही बघायला गेला फॅन जे असतात, जे आपण म्हणतो की माझ्या आजोबांच्या काळाचा फॅन आहे किंवा खूप जुना फॅन आहे, जुनं ते सोनं, ठीक आहे, पण त्याचं जे वॉट जे असायचे ते साधारण तुमचे वॉट ते 80 ते 100 वॉटपर्यंत ते फॅन असायचे.
अच्छा अच्छा.
एक कॅल्क्युलेशन कधी केलं आपण रफली तर साधारण 12 तासाला त्याचा एक युनिट असेल तर 28 वॉटचा फॅन असेल तर साधारण 36 तासाला याचं एक युनिट तुमचं येतं.
36 तासाला एक युनिट.
एक म्हणजे 1/3 गेलं, 100 वॉटचं असेल त्याचं 1/3 गेलं तर साधारण 36 तासाला तुमचा एक युनिट या ठिकाणी येतं. आणि या फॅनला तुम्हाला रेग्युलेटरची गरज नाही, हा पण रिमोटवर ऑपरेट होतो. याच्यामध्ये आपण एक LED light दिलेला आहे, हा एक लाईट दिलेला आपण, म्हणजे तुम्हाला रात्रीच्याच डिमर लावायची गरज नाही आणि हा पण ऑपरेट तुमच्या रिमोटवर होतो.
अच्छा, म्हणजे याला खाली लाईट पण लाग. अच्छा, म्हणजे एक हिशोब जर केला आपण तर आपले जे काही रेग्युलर फॅन आहेत तर ते हे 3 फॅन म्हणजे तो एक फॅन आहे, म्हणजे ते हे 3 चालल्यानंतर त्याची इतकी एनर्जी घेतील, म्हणजे इतका जबरदस्त एनर्जी एफिशियंट आहे. AC पण 1/3 एनर्जी घेतोय, ह्या फॅन पण 1/3 घेतोय. अजून काय प्रॉडक्ट आहे सर आपलं एनर्जी एफिशियन्सीमध्ये? आता काय झालं आहे, लाईटचा प्रॉब्लेम सॉल्व केला आहे, लोड शेडिंग किंवा एनर्जी बॅकअपचा प्रॉब्लेम एकदम छोट्या यांनी सॉल्व केला आहे. मोझेटा inverter दोन तीन मॉडेल आहेत. AC उन्हाळ्यामध्ये एकदम थंड हवा, हिवाळ्यामध्ये गरम हवा, पण एनर्जी एफिशियन्सी. जे काय फॅन होते ते फॅनसुद्धा अगदी म्हणजे 28 वॅटचा BLDC fan आहे. त्याच्यानंतर स्ट्रीट लाईट आहे. आता पुढचा प्रॉडक्ट काय आहे तो दाखवा आता.
ओके, आपल्याकडे इंडक्शन आहे या ठिकाणी.
हां हां
इंडक्शनचा उपयोग होतो की आपण हा इंडक्शन जो बनवलेला आहे हा तुमच्या ग्रीडवर प्लस solar वर चालणारा हा इंडक्शन आहे आपला.
अच्छा,
हा ग्रीड प्लस solar हा इंडक्शन चालेल, हा दोन्ही एनर्जीवर चालतो.
ठीक आहे, म्हणजे solar वर चालतो हा, त्यामुळे इलेक्ट्रिसिटी कमीच घेतो, त्यामुळे हा सुद्धा एनर्जी एफिशियंट आहे. आता एक प्रॉडक्ट अजून आहे सर, ते एक दाखवा आता.
तुम्हाला मी एक अजून एक प्रोडक्ट इंट्रोड्यूस करून देतो. बऱ्याच ठिकाणी असं दिसतं की आपण घरं जे असतात ते रिमोट असतात, म्हणजे छोट्या गावामध्ये असेल किंवा धाबेज असेल किंवा हॉटेल असेल किंवा इंडिव्हिज्युअल बंगलोज असतील, ठीक आहे. तर या ठिकाणी आपण बघतो की इलेक्ट्रिक कन्झम्पशन खूप जास्त वाढत आहे आणि फ्रीज जसं जसं जुनं होतं तसं तसं त्याचं कन्झम्पशन वाढत जातं. तर त्या बेसवरती आम्ही काय केलं आहे की एक solar बेस एक फ्रीज केलं आहे. तुम्ही ते जवळून बघितलं ते नॉर्मल फ्रीजसारखं फ्रीज दिसेल, पण सध्या आपल्याकडे एक डेमोसाठी आपण एक फ्रीज घेतलेलं आहे. याच्यामध्ये सिंगल डोर आणि यामध्ये डबल डोर आपण कस्टमाइज केले.
अच्छा, सिंगल डबल डोर आणि
सिंगल अँड डबल डोर हे आपण रेसिडेन्शियल प्लस डोमेस्टिकसाठी आपण म्हणता येईल त्याला हे फ्रीज घेतलेलं आहे.
हां हां हां.
या व्यतिरिक्त कमर्शियलमध्ये पण आहे. तुम्ही कमर्शियलमध्ये पण डीप फ्रीज म्हणतो आपण, त्या ठिकाणी घेता येईल. तुम्ही या ठिकाणी कधी जवळ आला तर तुम्हाला या ठिकाणी दिसेल की हे solar फ्रीज म्हणून तुम्हाला इथे दिसतं.
हां हां. अच्छा, इथं solar फ्रीज लिहिलं आहे.
हे solar फ्रीज दिसतं. हे फ्रीज कधी तुम्ही बघितलं तर या ठिकाणी हे फ्रीज तुम्हाला नॉर्मल फ्रीजसारखंच फ्रीज आहे, याच्यामध्ये कुठलाही फरक नाही आहे. पण याची जी टेक्नॉलॉजी किंवा याचे जे सर्किट किंवा जे बोर्ड आहेत ते आपण अशा प्रकारे ते डिझाईन केलेले आहेत की ज्यामध्ये तुम्हाला एनर्जी म्हणजे ग्रीडची त्या ठिकाणी गरज पडणार नाही आणि हे फ्रीज फक्त तुमचं solar वरती चालतं.
अच्छा.
याचा टेक्निक अशी आम्ही याचा युसेज जो असा केलेला आहे आम्ही की solar panel असेल, solar panel थ्रू हे तुमचं फ्रीज कनेक्टेड केलं आणि एक छोटीशी याला एक बॅटरी बँक असते ज्यावरती हे रात्रीचं
हां हां. जी याच्यामध्येच इनबिल्ट आहे का?
याच्याच इनबिल्ट आम्ही एक वेगळी देतो आपण याच्यात कन्व्हर्टरसोबत, ती या फ्रीजसोबतच असते ती, आणि ज्यामुळे तुम्हाला ते फ्रीज दिवस solar वर एनर्जीवर तुमचं चालेल आणि रात्र झाली की ते बॅटरीच्या पॉवरसोबत ते चालू राहील ते.
अच्छा. मोझेटाचं inverter इथं भोसरीमध्ये एका ठिकाणी फिक्स झालेलं आहे. एक स्मॉल मीडियम एंटरप्राईज एक इंडस्ट्री आहे, पॅकेजिंग फॅक्टरी आहे. तर इथे हे 5 किलो वॅटचं जे काय आहे inverter मोझेटाचं बसवण्यात आलेले आहे. लिथियम बॅटरी इनबिल्ट आहे. 10 ते 12 सिस्टीम्स आहेत याच्यामध्ये, त्याबरोबर फॅन्स आहेत, लाईट्स वगैरे या सर्व गोष्टी आहेत. इथे हे 2 ते 3 मशिनरी देखील आहेत पूर्ण. ह्या ज्या काय आहेत तर त्या ज्यावेळेस लाईट नसेल किंवा एक मिनिट पुढे जाऊ, ज्यावेळेस लाईट वगैरे नसेल तर ते पूर्णच्या पूर्ण ह्या सर्व मशिनरी inverter वर चालत आहेत. सगळ्या हेवी मशिनरी आहेत, कटिंग मशिनरी आहे, तर हे सगळं त्याच्यावर चालताना आपल्याला दिसत आहे. जेव्हा लाईट नसते त्यावेळेस हे सगळं चालत आहे.